जय हिंद. मी ब्रिगेडियर Hemant Mahajan. आज आपण ज्या विषयावरती बोलणार आहे तो विषय आहे की कालच एक महत्वाची घटना घडली आणि भारताचे संरक्षण मंत्री श्री Rajnath Singh आणि अमेरिकेचे संरक्षण मंत्री यांच्यामध्ये एक महत्वाचा संरक्षण विषयावरती करार झाला, जो दहा वर्षाकरता लागू आहे. आपण जर बघितलं तर गेल्या काही महिन्यापासून भारत आणि अमेरिकेचे जे संबंध आहेत अतिशय रसातळाला पोचले होते आणि येणाऱ्या बातम्या इतक्या वाईट होत्या की सर्वात जास्त टॅरिफ हे अमेरिकेने भारतावरती लावलं होतं. आणि गेल्या काही दिवसामध्ये डोनाल्ड ट्रम्प हे एशियाची व्हिजिट करत होते, जपानला गेले, कोरियाला गेले, चीनला भेटले आणि सगळीकडे त्यांनी सगळ्या देशांशी करार केले. आणि आता फक्त भारत असा एकुलता एकच देश राहिलेला आहे की ज्याच्यावरती टॅरिफ हा पन्नास टक्के आहे आणि त्याच्यामुळे भारत आणि अमेरिका यांचा व्यापार समझोता होण्याची शक्यता ही फार फार कमी दिसत होती. तर अशा प्रकारच्या निगेटिव्ह बातम्या सुरू असताना एक अत्यंत चांगली बातमी आली, ती म्हणजे भारत आणि अमेरिकेमध्ये दहा वर्षाचा संरक्षण करार. आता ही बातमी महत्वाची काय आहे, कारण इतके दिवस डोनाल्ड ट्रम्प जे अमेरिकेचे राष्ट्रपती आहेत हे अतिशय म्हणजे चक्रमपणे म्हणा किंवा मी म्हणू ती पूर्व दिशा म्हणा किंवा जिसके हाथ में लाठी उसकी भैंस अशा प्रकारे वागत होते आणि ते फक्त भारताला दमदाटी देण्यामध्ये गुंतलेले होते. आणि त्यांचा मुख्य उद्देश होता की भारताने हो म्हणावं आणि व्यापार करार जसं अमेरिका म्हणत आहे तसा करावा आणि याच्याशिवाय भारताने त्यांची स्तुती करावी आणि भारताने डोनाल्ड ट्रम्प यांना जे नोबेल प्राइज आहे त्याकरता नॉमिनेट करावं. सगळे देश गुंतलेले होते डोनाल्ड ट्रम्प यांची स्तुती करण्यामध्ये, त्यांना महागड्या भेटी देण्यामध्ये. मात्र भारत एक एकुलता एक असा देश होता की ज्यांनी अशा प्रकारच्या कुठल्याही गोष्टी केल्या नाही आणि त्यांनी फक्त आपल्या राष्ट्रीय हिताचं रक्षण केलं. आणि हे असताना संबंध अतिशय खराब होत होते आणि अशा वेळेला बातमी येणं की भारत आणि अमेरिकेमध्ये संरक्षण करार झाला आहे, याचा अर्थ दोन आहेत. एक तर तिथल्या ज्या इन्स्टिट्यूशन्स आहेत, फॉरेन मिनिस्ट्री असो की डिफेन्स मिनिस्ट्री असो, त्या अजून सुद्धा काम करतायत आणि अजून सुद्धा त्यांना महत्व आहे. आणि दुसरी गोष्ट, यामुळे भारताचा प्रचंड फायदा होईल. आता आपण नेमकं या कराराचं विश्लेषण करूया की करारामध्ये नेमकं काय होतं, यामुळे भारताचा काय फायदा होईल. हा करार दहा वर्षाचा आहे. हा एक फ्रेमवर्क आहे भारत आणि अमेरिकेमध्ये संरक्षण संबंध कशा प्रकारे यापुढे होतील आणि याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत. सहकार्यामध्ये भारताला तांत्रिक मदत म्हणजे टेक्नॉलॉजिकल मदत करणं आहे. याच्याशिवाय भारताला लष्करी मदत करणं आहे. IndoPacific मध्ये भारताशी कोऑपरेशन करून चीनला चीनवरती नजर ठेवणं आहे. नवीन क्षेत्र म्हणजे आकाश म्हणजे स्पेस, सायबर सुरक्षा याचा याचा मेन्शन आहे. याच्याशिवाय मॅरिटाईम सेक्युरिटी म्हणजे ज्याला आपण म्हणतो चोक पॉइंटची सेक्युरिटी, त्यांचं रक्षण कसं करायचं, हे सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. खरं म्हटलं तर अशा प्रकारचा डिफेन्स अरेंजमेंट, डिफेन्स डिफेन्स करार हा याच्या पहिले पण झालेला आहे. परंतु सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम काय होता की यावरती करारावरती अंमलबजावणी ही होत नव्हती. आता अशी आशा निर्माण झालेली आहे की आता नुसता करारच केला असं नाही, कराराची अंमलबजावणी पण केली जाईल. लक्षात असावं की अमेरिका ही तंत्रज्ञानाची महाशक्ती आहे आणि त्यांच्याकडनं आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी पाहिजे. एक तर आपल्याला त्यांच्याकड त्यांच्याकडून जीई नावाचं जे इंजिन आहे ते इंजिन पाहिजे आहे. G E F one four four त्या इंजिनचं नाव आहे. कारण आपण जे तेजस विमानं बनवतो आहे त्याकरता इंजिन बनवण्यामध्ये आपल्याला यश मिळालेलं नाही आणि हे इंजिन आपल्याला अमेरिका देत आहे. आणि आपण जर एअरफोर्स चीफ यांची जर भाषणं ऐकली असतील तर आपल्याला कळत असेल की भारताचं जे आता संरक्षण सज्जता आहे एअरफोर्सची ही अत्यंत कमी झालेली आहे. पाहिजे आपल्याला बेचाळीस स्क्वॉड्रन आहे एकोणतीस, आणि एकोणतीस स्क्वॉड्रन पैकी ज्या मिराज आणि जगवारच्या स्क्वॉड्रन्स आहेत त्या पण म्हाताऱ्या होत आहेत आणि त्याची बदली तेजस मार्क वन या स्वदेशी बनावटी विमानाने होणार आहे. परंतु हे विमान बनायला तयार नाही, कारण याला लागणारं जे इंजिन आहे ते भारत बनवू शकत नाही, ते आपल्याला अमेरिकेकडनं मिळणार आहे आणि इंजिन न मिळाल्यामुळे आपण पुरेसे तेजस मिळवू शकत नाही. त्यामुळे एअरफोर्सची ताकद ही कमी कमी होते आहे. आता इंजिनाची उपलब्धता वाढल्यामुळे तेजसचा रेट वाढेल आणि अशी आशा आहे की दरवर्षी Hindusthan एरोनॉटिक्स लिमिटेड हे बँगलोरला आठ विमानं बनवतील, आठ विमानं ते नाशिकला बनवतील आणि आठ हैदराबादमध्ये टाटाच्या बरोबर करार करून तिथे बनवतील. तर ज्यामुळे जी ताकद आपली कमी होत होती त्या ते आता थांबवण्यामध्ये आपल्याला यश मिळेल. ते विमान हे अत्यंत महत्वाचं आहे. दुसरी जी महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे ज्याला आपण म्हणतो ड्रोन, प्रिडेटर ड्रोन नावाचं एक एक अतिशय महत्वाचं ड्रोन आहे. त्या ड्रोनचं नाव आहे प्रिडेटर ड्रोन. म्हणजे हे high altitude long endurance असं ड्रोन आहे आणि याची किंमत भयंकर आहे, परंतु याचा जो स्टॅमिना आहे म्हणजे हे खूप जवळजवळ मला जर नीट आकडेवारी आठवत असेल तर चोवीस तास हे आकाशात उडू शकतं, रात्रीच्या वेळेला फोटोग्राफी करू शकतं, याच्याशिवाय हे कुठल्याही हवामानामध्ये काम करू शकतं. तर यामुळे टेहाळणी करण्याची आपली क्षमता सर्व्हेलन्स करण्याची आपली क्षमता ही अत्यंत वाढणार आहे. आणि ही अत्याधुनिक ड्रोन्स आपल्याला मिळणार मिळणार आहेत की जी भारतीय सैन्याला पण मिळतील, नेव्हीला पण मिळतील, एअरफोर्सला पण मिळतील. आणि याच्यामुळे शत्रूवरती, खास तर चीनवरती आणि पाकिस्तानवरती लक्ष ठेवण्याची आपली क्षमता जी आहे ती वाढणार आहे. याच्याशिवाय तो नेक्स्ट मुद्दा आहे ते म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचं तंत्रज्ञान. आता जे ऑपरेशन सिंदूर झालं होतं यामध्ये तंत्रज्ञान अतिशय महत्वाचं होतं. यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स अत्यंत महत्वाचं आहे. तर त्याच्यामध्ये आपलं दोघा दोन्ही राष्ट्रांचं कोऑपरेशन होणार आहे. याच्याशिवाय सायबर सुरक्षा हे अत्यंत महत्वाचं आहे. स्वतःच्या सायबर बाउंड्रीजचं रक्षण करणं, तर ते सुद्धा कोऑपरेशन होणार आहे. आणि स्पेस म्हणजे अवकाशातून किंवा आकाशातून शत्रूवरती लक्ष ठेवणं, याच्यात सुद्धा आपलं कोऑपरेशन होणार आहे. आणि ज्याला म्हणतात ऑटोनॉमस सिस्टीम्स, म्हणजे आता आजकाल विमानं उडतात बिना पायलटची, जमिनीवरती गाड्या चालतात बिना माणसाच्या, समुद्राच्या आत काही म्हणजे अशा छोट्या पाणबुड्या असतात की ज्यामध्ये पायलट नसतो, तर यांचं महत्व हे खूप वाढतं आहे. आणि यामध्ये सुद्धा आपलं कोऑपरेशन हे अमेरिकेशी होणार आहे. तर याच्यामुळे म्हणजे हे जे तंत्रज्ञान मिळणं आणि ज्यामुळे मेक इन इंडियाला यश मिळणं, तर याच्यामुळे आपली जी संरक्षण सिद्धता आहे येणाऱ्या काळामध्ये जास्त मजबूत होणार आहे. आणि याच्यामध्ये अजून एक दोन मुद्दे मी सांगू शकतो की आपल्याला अल्ट्रा लाईट हॉविट्झर म्हणजे हलक्या ज्या तोफा डोंगरामध्ये वापरल्या जातात त्या पाहिजे, त्या सुद्धा मिळणार आहेत. आणि मिसाईल टेक्नॉलॉजीमध्ये आपल्याला खास तर काही जी हायपरसॉनिक मिसाईल्सची टेक्नॉलॉजी असते किंवा ज्याला म्हणायचं क्रूज मिसाईल्सची टेक्नॉलॉजी, याच्यामध्ये आपल्याला अजून जास्त बदल आणायचा आहे आणि आपल्या मिसाईल्सची किंमत कमी करायची आहे, तर ती सुद्धा आपल्याला अमेरिकेकडनं उपलब्ध होऊ शकते. म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हटलं तर अमेरिकेबरोबर झालेला हा जो करार आहे हा अत्यंत महत्वाचा आहे आणि यामुळे भारत आणि अमेरिकेचे संबंध नक्कीच सुधारतील. आणि एकच शेवटचा मुद्दा मी अजून सांगून आपल्याला मग मी आजचं माझं बोलणं थांबवतो, ते म्हणजे IndoPacific म्हणजे इंडियन ओशन आणि पॅसिफिक ओशन यामध्ये भारत आणि अमेरिका दोघंही हा ओशन शांत राहावा म्हणून प्रयत्न करतील. रूल बेस्ड ऑर्डर म्हणजे आंतरराष्ट्रीय कायदे पाळायला जायचे पाहिजे याकरता कार्यरत राहतील. हे थोडक्यात सगळं चीनच्या विरोधात आहे. कारण आता दोन दिवसापूर्वी ज्या वेळेला चीन आणि अमेरिकेची राष्ट्रपतींची भेट झाली तर त्यावेळेला अमेरिकन राष्ट्रपतींनी इतके ते गोड गोड बोलले चीनशी, तर असं वाटायला लागलं की ते आता चीन चीनचे प्रचंड मोठे मित्र झालेले आहेत आणि ते तैवान आणि भारतासारख्या देशाला सोडून देतील. परंतु ते ते मात्र खरं झालेलं नाहीये. आणि आता पुन्हा एकदा अमेरिकेने म्हणायला सुरुवात केली आहे की इंडो पॅसिफिकमध्ये रूल बेस्ड ऑर्डर पाहिजे आणि तिथे दादागिरी कुठल्याही राष्ट्राची व्हायला नको. तर याच्यामुळे चीन विरोधात जी आघाडी बनायची आहे, त्यामध्ये अमेरिकेचं काम महत्वाचं आहे, ते सुद्धा पुन्हा एकदा सुरू होईल अशा प्रकारची शक्यता निर्माण झालेली आहे. तर थोडक्यात ह्या जो डिफेन्स अग्रीमेंट आहे ही भारताकरता अत्यंत उत्तम घटना आहे आणि आशा करूया की या करारावरती येणाऱ्या काळामध्ये त्याची अंमलबजावणी किंवा इम्प्लिमेंटेशन हे चांगलं केलं जाईल, ज्यामुळे भारताची जी संरक्षण सिद्धता आहे शांतता काळामध्ये, युद्ध काळामध्ये, त्यावेळेला ही वाढेल आणि भारत एक शक्तिशाली देश म्हणून पुढे येईल. मी इथेच थांबतो. जय हिंद.